बघा, एका दूधवाल्याने पन्नास लिटर दुधातून दहा लिटर दूध काढून घेतले आणि दहा लिटर पाणी टाकले. पुन्हा दहा लिटर मिश्रण काढून दहा लिटर पाणी टाकले, तर भांड्यात किती दूध शिल्लक राहील असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, दूधवाल्यानं काय केलं, पन्नास लिटर दुधातून दहा लिटर दूध काढलं. लक्षात घ्या, पन्नास लिटर या दुधातून दहा लिटर दूध काढून घेतलं, म्हणजे हे दहा लिटर दूध काढून घेतलं. मग आता दूध किती शिल्लक राहिलं? चाळीस लिटर दूध. चाळीस लिटर दूध आता शिल्लक राहिलं. दहा लिटर दूध काढून घेतलं, लक्षात घ्या, आणि पुढं काय केलं, दहा लिटर पाणी टाकलं. मग आता एक मिश्रण तयार झालं. मिश्रण कसं मिश्रण तयार झालं हो सर? तर आता अर्थात चाळीस लिटर काय आहे, दूध आहे, तर दहा लिटर काय आहे, हे आहे दूध आणि हे आहे पाणी. लक्षात आलं ना तुमच्या? पन्नास लिटर दूध होतं, त्यातून दहा लिटर दूध काढून घेतलं आणि दहा लिटर पाणी टाकलं. पन्नास मधून दहा लिटर दूध काढलं, दूध राहिलं चाळीस लिटर आणि टाकलेलं हे पाणी. म्हणजे या मिश्रणामध्ये जे काही नवीन मिश्रण तयार झालं त्याच्यामध्ये चाळीस लिटर दूध आहे, दहा लिटर पाणी आहे. गोष्ट इथं संपली नाही. पुढं काय झालं, त्या दूधवाल्यानं दहा लिटर आता मिश्रण काढलं आणि दहा लिटर पाणी टाकलं.
आता थोडीशी गोष्ट अवघड वाटते सर आमच्या मनाला. त्यानं दहा लिटर मिश्रण काढलं. आता मग हे जे दहा लिटर त्यानं मिश्रण काढलं, पुन्हा काय केलं त्यांना लक्षात घ्या, पुन्हा हा शब्द आहे, पुन्हा दहा लिटर मिश्रण काढून दहा लिटर पाणी टाकलं. म्हणजे हे दहा लिटर जे मिश्रण काढलं, दहा लिटर हे जे काही मिश्रण त्यानं काढलं, या मिश्रण हे दहा लिटरचं काय आहे लेकरांनो, मिश्रण आहे त्यानं काढलेलं. या काढलेल्या मिश्रणातलं दूध किती काढलं, पाणी किती काढलं, हा मुख्य प्रश्न आहे. आणि इथं आमची गाडी अडकली. लक्षात घ्या, करायचं काय, उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो. हे जे मिश्रण आहे या मिश्रणामध्ये चाळीस लिटर दूध, दहा लिटर पाणी आहे. दूध आणि पाण्याचं गुणोत्तर काय याचा अंदाज तुम्ही सुद्धा घेऊ शकता. जसं की चाळीस आणि हे दहा, हे शून्य काटा, हे शून्य काटा, म्हणजे चारास एक हे या मिश्रणामध्ये दूध पाण्याचं गुणोत्तर आहे. दूधवाल्यानं पुन्हा दहा लिटर मिश्रण काढलं, तर हे जे बी काही दहा लिटर मिश्रण काढलं त्या मिश्रणातलं दूध किती काढलं, पाणी किती काढलं, याचं विलगी विलगीकरण करायचं कसं, तर लक्षात घ्या, हे गुणोत्तर आहे दूध पाण्याचं. दूध किती काढलं, पाणी किती काढलं, यासाठी हे गुणोत्तर, या गुणोत्तराला चलपद यक्स लावून उत्तराप्रत पावलं टाका. काढलेलं मिश्रण किती आहे हो, दहा आहे, दहा लिटर म्हणा याने. ही बेरीज झाली पाच एक्स, समोर दहा, एक्सला एक टकरा, दहा कडे जाताना पाच भागीला एक्सची किंमत दोन आली. लक्षात घ्या, मग दहा लिटर मिश्रण जे काढलं त्याच्यामध्ये दूध किती काढलं, पाणी किती काढलं, तर दुधाचा रेशो गुणोत्तर चार एक्स आहे. दूध किती काढलं हे मांडतो सगळं, दूध किती काढलं, दुधाचा रेशो आहे चार एक्स, म्हणजे चार सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत दोन. दूध काढलं आठ लिटर, पाणी किती काढलं हा प्रश्न सर. पाण्याचा रेशो आहे एक एक्स, एक सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत दोन, पाणी काढलं दोन लिटर. लक्षात घ्या, आता आम्ही उत्तराप्रत चाललो. इथं दहा लिटर दूध काढलं होतं पन्नास लिटर मधून, दूध राहिलं होतं चाळीस लिटर सर. लक्षात घ्या, इथं परत मांडतो दूध पाणी, दूध किती राहिलं होतं इथपर्यंत तुम्हाला कळालं, दूध राहिलं होतं चाळीस लिटर. आता जे मिश्रण काढलं ना, पुन्हा त्या दूधवाल्यानं जे दहा लिटर मिश्रण काढलं त्या मिश्रणामध्ये काढलेलं दूध आहे लेकरांनो आठ लिटर. मग हे वजा करा, हे काढलं मग आता ही जर वजाबाकी केली तर बत्तीस लिटर हे आम्हाला प्राप्त उत्तर होते. आणि हे आमच्या प्रश्नाचं उत्तर हे पुढं पुढं पावलं टाकायची काही गरज नाही. मिश्रण दहा लिटर काढून पुन्हा दहा लिटर पाणी टाकलं, लक्षात घ्या. आता इथं पाणी किती निघालं मग? दोन. पूर्वीचं पाणी किती? दहा. एखाद्या वेळेस प्रश्न पाण्याचा, आता इकडं किती आहे पाणी? दहा. या दहा लिटर मधून जे काही दहा लिटरचं मिश्रण काढलं त्याच्यामध्ये दोन लिटर पाणी सुद्धा निघलेलं आहे. हे दोन लिटर पाणी वजा करा. आता पाणी किती राहिलं? आठ लिटर. दहा लिटर मिश्रण काढून दहा लिटर पाणी टाकलं. मग आता हे दहा लिटर टाकलेलं पाणी ऍड करा. आता पाणी किती होईल? अठरा लिटर. या गोष्टीची आपल्याला काही गरज नाही, परंतु मूळ मिश्रण पन्नास आहे का हा पडताळा एखाद्या वेळेस. तर बघा आता हे झालं बत्तीस लिटर दूध, अठरा लिटर पाणी, बत्तीस ना अठरा पन्नास लिटरचं जे बी काही मिश्रण आहे ते जिंदाबाद आहे. ओके. प्रश्न, भांड्यात किती दूध शिल्लक राहिलं सर? हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर बत्तीस लिटर. ओके. मिश्रणे गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.